मी थांबलो होतो तुम्हाला दर्शन द्यायला. हो, मी lalbaugcha Raja boltoy. भक्तगण माझ्या विसर्जनाची वाट पाहत होते. ज्यांना माझे दर्शन झालं नव्हतं त्यांना मला दर्शन द्यायचं होतं, म्हणून मी थांबलो होतो. मी तुमचा लाडका बाप्पा lalbaugcha Raja boltoy. होय, आज मी तुमच्यासोबत बोलायला आलो आहे. मी lalbaugcha Raja. प्रत्येकाच्या ओठावरती माझे नाव असते. प्रत्येकजण माझ्या दर्शनाची आतुरतेनं वाट पाहत असतं. मला देखील माझ्या प्रत्येक भक्ताला त्याचे मन भरेपर्यंत त्याला दर्शन द्यायचे असते. माझा आनंदही त्यातच आहे. माझे भक्तगण माझे दर्शन घेण्यासाठी 20-20, 24-24 तासांच्या रांगा लावतात आणि तिथे तटस्थपणे उभे असतात. त्यांची भक्ती त्यांना तितका वेळ उभी करून ठेवते. आज मी तुम्हाला माझ्या सर्व इतिहासाबद्दल तसेच माझ्या भावनांबद्दल सांगणार आहे. ही गोष्ट आहे 1934 सालची. माझी स्थापनाच एका नवसानं झाली होती. सध्या अस्तित्वात असलेलं मार्केट तेथे निर्माण होण्यासाठी कोळी व इतर व्यापारी बंधूंनी नवस केला होता. Kunwarji Jethabhai Shah, Shamrao Vishnu Bodhe, V. B. Korgaonkar, Ramchandra Tavate, Nakhwa Kokam Mama, Bhausaheb Shinde, U. A. Rao आणि स्थानिक रहिवाशांच्या मदतीने जमीनदार राजाबाई यांनी बाजारहाटासाठी एक भूखंड समर्पित करण्याचे मान्य केले. त्यांना त्यांच्या हक्काचं मार्केट मिळालं. तेव्हापासून त्यांनी तिथे माझी स्थापना करायला सुरुवात केली. तेव्हा मच्छीमार आणि व्यापाऱ्यांनी 12 सप्टेंबर 1934 रोजी कृतज्ञता म्हणून गणेश मूर्तीची स्थापना केली. ती मूर्ती मच्छीमारांच्या पारंपरिक पोशाखात सजली होती. ही मूर्ती भक्तांच्या इच्छा पूर्ण करते असे मानले जाऊ लागले. माझी मूर्ती बनवण्याचं काम कांबळी आर्ट्स यांच्या कार्यशाळेकडे असते. तर माझे जे सुंदर डोळे, जे बघून तुमचं मन तृप्त होतं, तुम्हाला जे दिसतात ते डोळे काढण्याचं काम 80 वर्षांचे रत्नाकर करतात. 1934 पासून मी नवसाला पावणारा गणपती म्हणून सर्वत्र प्रसिद्ध झालो. मुंबईतून, मुंबईच्या बाहेरून, महाराष्ट्रातून, राज्याराज्यातून तसेच भारताच्या बाहेरून देखील लोक माझ्या दर्शनाला येतात.
माझ्या दर्शनाला येणाऱ्या लोकांची रांग इतकी मोठी असते की त्यांना त्यासाठी कधीकधी 20-22 तास देखील वाट पाहावी लागते. तरी देखील माझे भक्तगण माझ्या दर्शनासाठी रांग लावून उभे असतात. त्यांना माझ्या दर्शनाची आस असते. मला देखील माझ्या भक्तांना बघून खूप आनंद होतो. त्यांना आपले दर्शन द्यावे, त्यांची सर्व मनोकामना पूर्ण करावी ही माझी देखील इच्छा असते. माझ्या भक्तांच्या डोळ्यातले भाव मला दिसत असतात, मी ते पूर्ण करत असतो. पण गेल्या काही काळामध्ये माझ्या भक्तांसोबत काही अशा गोष्टी घडू लागल्या की ज्यामुळे ते दुःखीत झाले, पण त्या गोष्टीचे दुःख मलाही वाटू लागले. आपले भक्तगण आपल्यासाठी इतका वेळ रांगा लावून उभे असतात, ते तहान भूक विसरून गेलेले असतात. त्यांच्यासोबत त्यांची छोटी छोटी मुलं देखील असतात. जी छोटी मुलं देखील माझ्या दर्शनासाठी आसुसलेली असतात. त्यांना फक्त हवं असतं माझं दर्शन, माझ्या चरणांचा स्पर्श. पण जेव्हा ते माझ्या चरणापाशी पोचतात तेव्हा मात्र त्यांना माझं दर्शन व्यवस्थितपणे घेता येत नाही. या गोष्टीचं दुःख मलाही वाटतं. किती आशा असतात त्यांच्या मनात माझ्या चरणाशी पोचेपर्यंत. पण जेव्हा माझा भक्त माझ्या पायाशी पोचतो तेव्हा त्याच्यासोबत ज्या पद्धतीने वर्तणूक केली जाते त्यामुळे माझ्या हृदयात देखील घाव होतोच. जेव्हा माझ्या भक्तांसोबत कोणी चुकीचा व्यवहार करतो तेव्हा ती गोष्ट माझ्या मनाला देखील स्पर्शून जाते. अहो, त्यांना फक्त माझ्या पायांना स्पर्श करायचा असतो, त्यांना माझ्याकडनं आशीर्वाद घ्यायचा असतो, पण तोही ते व्यवस्थितपणे घेऊ शकत नाहीत. मान्य आहे, माझ्या दर्शनासाठी लोकांच्या खूप मोठ्या रांगाच्या रांगा असतात, पण ती त्यांची श्रद्धा आहे म्हणून ते माझ्या दर्शनाला येतात. घेऊ द्या त्यांना माझे मन भरून दर्शन, साठवू द्या माझे रूप त्यांच्या नयनांमध्ये. माझे रूप बघितल्यावरती त्यांना किती आनंद होतो हे फक्त तो भक्तच समजू शकतो. किती आशा असते त्यांच्या मनामध्ये माझ्या भेटीची, पण आता मला भेटण्यासाठी देखील त्यांना खूप कष्ट सहन करावे लागतात. माझे मुखदर्शनही कधीकधी त्यांना होऊ शकत नाही. मग जेव्हा माझे विसर्जन असते तेव्हा ते लाखोंच्या संख्येमध्ये उभे राहतात. निदान इथे तरी आपल्या बाप्पाचं आपल्याला व्यवस्थितपणे दर्शन होईल ही एकच भावना त्यांच्या मनात असते.
माझ्या दर्शनासाठी आलेल्या माझ्या भक्ताला जेव्हा तुम्ही बाजूला सारता तेव्हा माझं हृदय तुटतं बरं का. कारण जेव्हा भक्त देवाच्या चरणी येतो तेव्हा तो आपलं गाऱ्हाणं देवाला सांगू इच्छित असतो. मांडू द्या त्याचं गाऱ्हाणं त्याला माझ्यापाशी, नकाही हिनवू त्याला. मला माहीत आहे लोक लाखोंच्या संख्येने येतात, त्यामुळे तिथे जे कोणी प्रतिनिधी असतात त्यांना देखील हे सारं काही सांभाळायला खूप त्रास होतो. पण त्या भक्ताच्या भावनेचा थोडा तरी आदर करा, इतकेच सांगणे आहे. ज्या कोळी बांधवांनी माझी स्थापना केली त्या कोळी बांधवांना देखील आता हळूहळू बाजूला सारले जात आहे. अहो, तेच तर होते माझी स्थापना करणारे. जर तुम्ही त्यांनाच बाजूला सारले तर माझ्या मनाला होणारी वेदना काय असेल याचा तुम्ही विचार देखील करू शकणार नाही. आज वर्षानुवर्ष ते माझी भक्ती करत आहेत. त्यांना माझ्या स्थापनेमध्ये, माझं स्वागत करण्यामध्ये, माझ्या पूजेअर्चेमध्ये किती आनंद येतो हे कदाचित तुम्हाला कळणार नाही. ते पूर्ण वर्षभरामध्ये या दिवसाची वाट पाहत असतात. त्यांना असे बाजूला सारू नका. देव हा सर्वांचाच असतो हे नेहमी लक्षात ठेवा. आमच्या चरणाशी येणारा प्रत्येक भक्त हा आमच्यासाठी फक्त आमचा प्रिय भक्तच असतो. आम्ही कधीही त्यांच्या बाबतीत भेदभाव करत नाही. तो गरीब आहे की श्रीमंत आहे, तो भरपूर दान करणार आहे की फक्त आमच्या पायाला स्पर्श करून जाणार आहे, हे आमच्यासाठी कधीच महत्त्वाचं नसतं. त्याच्या मनात असणारा भाव, श्रद्धा हेच आमच्यासाठी सारं काही असतं. जेव्हा ते डोळे भरून आमच्याकडे पाहतात, त्यांच्या डोळ्यात जे आनंदाचे भाव उतरतात ते तुम्ही कदाचित कधीच अनुभवू शकत नाही. त्या दिवशी तासन तास रांगेत उभा राहून आलेला तो बाप आपल्या लेकीला खांद्यावरती घेऊन माझ्या दर्शनाची आस लावून होता. पण त्याला ज्या पद्धतीनं बाजूला सारण्यात आलं तेव्हा जणू माझ्या हृदयाचे देखील तुकडे तुकडे झाले होते बरं का. माझ्या भक्तासोबत असा भेदभाव केला जात आहे हे मला दिसत होतं. दर्शनाला येणाऱ्या लोकांमध्ये देखील दोन गट पाडले गेले. जो भक्त दर्शनाला येतो आहे त्याच्यासाठी कशाला हवेत गट? एक म्हणे VIP रांगेतला, तर दुसरा बिचारा तासन तास रांगेत उभा राहून आलेला, पण त्याला साधं माझे चरणस्पर्श देखील तुम्ही करू देत नाही.
एक लक्षात ठेवा, कोणताही देव हा धनदौलतीचा कधीच भुकेला नसतो. तो असतो फक्त भक्तीचा भुकेला. त्याचा भक्त त्याच्या दाराशी आला आहे, त्याला फक्त तुम्ही मन भरून त्याचं दर्शन घेऊ द्या. यंदा तुम्ही माझ्या कोळी बांधवांचा मानच त्यांच्याकडनं काढून घेतला. वर्षानुवर्षापासून चालत आलेली परंपरा तुम्ही मोडीत काढू इच्छित होतात. नको मला तुमची अत्याधुनिक साधने, मला फक्त माझे साधे भोळे भक्तच हवेत. कारण निसर्गही तुमची परीक्षा पाहतो बरं का. जेव्हा समुद्रानं आपली किमया दाखवायला सुरुवात केली तेव्हा तिथे टिकला फक्त श्रद्धेने आणि भक्तिभावाने भरलेला भक्त. मी यंदा ठरवलं होतं माझ्या सर्व भक्तांना मन भरून आपलं दर्शन द्यावं, बोलू द्याव्या त्यांना त्यांच्या इच्छा अपेक्षा. म्हणून जायचं नाही ठरवलं होतं मी देखील. तुम्ही पाहिलं असेलच, माझ्यासोबतचे इतर सारे गणपती विसर्जित होत होते, पण मला माझा कोळी बांधवांचा भक्तगण हवा होता, ज्यांनी वर्षानुवर्ष माझी पूजा केली, माझे विसर्जन केले. ते त्या उसळत्या समुद्राच्या लाटांमध्ये देखील भक्कमपणे माझ्यासोबत उभे राहिले. खरं तर ही देखील त्यांची परीक्षाच होती बरं का. हाच खरा भक्त, कारण त्यांच्या मनात भक्ती भरलेली होती. तो मला अर्ध्यावरती सोडून गेला नाही, प्रयत्न करत राहिला मला विसर्जित करण्याचा, कारण त्याच्या मनामध्ये श्रद्धेचा खरा भाव होता. प्रत्येकजण म्हणत होतं, देवा चुकले माकले काही असेल तर माफ कर देवा. त्यांची ती विनंती मला मानायची होती. मी देखील त्यांच्या विनंतीचा मान ठेवला. आता फक्त इतकंच सांगतो की माझ्या दारामध्ये भेदभाव नाही, माझ्यासाठी प्रत्येकजण एकसारखाच आहे. म्हणून माझ्या दारी आलेल्या कोणत्याही भक्तासोबत भेदभाव करू नका, त्यांना योग्य ती वागणूक द्या. दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे माझ्या पायी जे दान जमा होतं ते तुम्ही समाज उपयोगी कामासाठी वापरा, ज्यातून तुम्ही जास्तीत जास्त लोकांची मदत करू शकता. अजून काय सांगू तुम्हाला, फक्त एकच सांगणं आहे, माझ्या दारी जो येईल, माझ्या पायी जो वाकेल त्याला कधीही दुखवू नका. आपल्या अन्नछत्रात आलेल्या कोणत्याही व्यक्तीला कधीही उपाशी ठेवू नका, कारण जर का माझा भक्त उपाशी राहिला आणि तुम्ही माझ्यासमोर जर पंचपक्वानांचं ताट जरी ठेवलं तरी ते मला कधीच गोड लागणार नाही.
हे नेहमी लक्षात ठेवा. जगाच्या कानाकोपऱ्यातून लोक माझ्या दर्शनाला येतात. त्यांच्या श्रद्धेचा मान ठेवा. त्यांची हेळसांड कधीच करू नका. कारण माझ्या चरणाशी आलेला प्रत्येक भक्त हा माझ्यासाठी खूप मोठा असतो. कारण देवाला देवपण तेव्हाच मिळतं जेव्हा त्याचा भक्त त्याच्यासोबत असतो. बाकी आणखी काय सांगावे, तुम्ही सर्व सुज्ञ आहात. आत्तापर्यंत जे काही घडलं ते यापुढे घडणार नाही हे मला माहीत आहे. आता आम्ही जातो आमच्या गावा, आम्हाला निरोप द्यावा. आम्हाला निरोप देताना तुमचे डोळे जितके पाण्याने भरून येतात तितकंच दुःख आम्हाला देखील होतं. पण पुन्हा पुढच्या वर्षाच्या भेटीसाठी आम्ही देखील भक्तांची आतुरतेनं वाट पाहण्यामध्ये रमून जातो. पुढच्या वर्षी नक्की भेटू. तुमचा लाडका lalbaugcha Raja. हा लेख खरंच जर lalbaugcha Raja बोलला असता तर काय विचार केला असता याबद्दल मांडलेला आहे. तुमच्या याबद्दल काय भावना आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.